MANDESH SAMRAT YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या. अजनाळे येथील अर्णव भंडगे यांनी BAMS मध्ये प्रवेश मिळवला आहे. जिद्द, संयम आणि चिकाटी असेल तर कोणतीही अडचण लहान वाटते, हे दाखवून दिलं आहे अर्णव धोंडीराम भंडगे या ग्रामीण भागातील विद्यार्थ्याने. अत्यंत साध्या कुटुंबातून आलेल्या अर्णवने नीट परीक्षेत उत्तम गुण मिळवत BAMS Bachelor of Ayurvedic Medical and Surgery मध्ये प्रवेश मिळवला असून त्याचे हे यश संपूर्ण परिसरासाठी प्रेरणादायी ठरले आहे. अर्णवचे प्राथमिक शिक्षण प्रेमजीबाई आसरशाळा चिपळूण येथे, माध्यमिक शिक्षण युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण येथे, तर उच्च माध्यमिक शिक्षण ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल खेड येथे झाले. अभ्यासात एकाग्र, शांत आणि जिद्दी स्वभावाचा अर्णव लहानपणापासून वैद्यकीय क्षेत्रात काहीतरी मोठे करण्याचे स्वप्न पाहत होता. अर्णवचा जन्म अजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे झाला. त्याचे वडील धोंडीराम अण्णा भंडगे MA B.Ed हे सुमन विद्यालय तेरव, तालुका चिपळूण येथे सन 2001 पासून शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. शिक्षण घेत असताना त्यांनी स्वतःच्या आयुष्यातील संघर्षाला शस्त्र बनवलं. दिवसा शेतात मजुरी, कधी हॉटेलमध्ये वेटरचं काम, पण शिक्षण सोडले नाही. त्याच जिद्दीची प्रेरणा त्यांनी आपल्या मुलालाही दिली. अर्णवची आई MCom B.Ed शिक्षित असून त्यांनी घरातील आर्थिक अडचणींवर मात करत मुलाच्या शिक्षणासाठी मोलाचा वाटा उचलला. या कुटुंबाने गरिबीला हार न मानता शिक्षणच खरा वारसा हे दाखवून दिलं आहे. अर्णवच्या या यशात त्याचे पालक, शिक्षक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा मोठा वाटा आहे. धोंडीराम भंडगे हे शिक्षक म्हणून केवळ स्वतःच्या कुटुंबापुरते मर्यादित न राहता समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि आर्थिक मदत करत असतात. त्यांची समाजसेवा आणि शिक्षणावरील निष्ठा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान ठरते. अर्णव भंडगे याचे हे यश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक नवा आदर्श निर्माण करणारे आहे. परिस्थिती काहीही असो, जिद्द असेल तर यश नक्की मिळते, हे त्यांनी आपल्या कृतीने सिद्ध केलं आहे.